गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भौतिक जगात अनेक नाते आहेत. माता पुत्र, पिता पुत्र, भाऊ बहीण, पती पत्नी, मित्र असे अनेक नाते आहेत. पण स्पिरिच्युअलिटीमध्ये, अध्यात्मामध्ये फक्त तीनच नाते आहेत. एक गुरु, एक शिष्य आणि एक भगवंत परमात्मा. आणि हे तिघ अतिशय विचित्र नाते आहेत आणि तिघही तिघही नाते एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. भगवंताला भगवंताला पूर्णत्व भक्ताशिवाय येऊ शकत नाही. सद्गुरूला सद्गुरूला शिष्याशिवाय ओळख प्राप्त होऊ शकत नाही आणि शिष्याला गुरुशिवाय पूर्णत्व प्राप्त होत नाही. गुरु हा कायम गुरु असतो, तो कधीच लघु होऊ शकत नाही आणि शिष्य हा कायम लघु असतो त्याच्या सद्गुरूपेक्षा. सद्गुरू म्हणजे काय? जो आपल्याला नेहमी चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करतो, मार्गदर्शन करतो, आपल्याला मोटिवेट करतो. साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर नीतीने आणि धर्माने तो स्वतः पण चालतो आणि त्याच्या शिष्याला पण प्रवृत्त करतो की हा बघ, हा आपला मार्ग आहे आणि या मार्गावरून तू चालला पाहिजे. प्रत्येक सद्गुरूला असं वाटतं की माझ्या शिष्याला पूर्णत्व प्राप्त व्हावं, माझ्या शिष्याला भगवंत भेटावा. पण असं त्याच्या सद्गुरूला कितीही वाटत असलं तरी जोपर्यंत त्या शिष्याची तळमळ जागृत होत नाही, त्या शिष्याकडून सद्गुरूच्या चरणांवर संपूर्ण समर्पण घडत नाही, तोपर्यंत त्या शिष्यालाही सद्गुरूची प्राप्ती होत नाही. परमात्मा परमेश्वर एका क्षणात सगळं काही करू करू शकतो, पण ही त्याची लीला आहे, ही त्याची लीला आहे. गुरु आणि शिष्य, गुरुने शिष्याला ज्ञान द्यावं आणि शिष्याने हळूहळू चैतन्याच्या मार्गावर नीतीने आणि धर्माने चालून भौतिक जगातल्या या जीवनाचा अनुभव घेऊन पूर्णत्व प्राप्त करून घ्यावं. ही परमात्म्याची, ही भगवंताची लीला आहे.
सद्गुरू संपूर्ण ज्ञान त्या भक्तावर त्याचं न्योछावर करून टाकतात, पण जर त्या भक्ताचं संपूर्ण समर्पण नसेल तर सद्गुरूने कितीही त्याला ज्ञान दिलं तरीही तो शिष्य जोपर्यंत सत्शिष्य होत नाही, त्याचं पूर्ण सद्गुरूच्या चरणांवर समर्पण घडत नाही, तोपर्यंत त्याला पूर्णत्व प्राप्त होत नाही. असं विचित्र नातं आहे आणि या विचित्र नात्यामध्ये तिघही नाते एकमेकांशिवाय अपूर्ण आहे. तिघही, गुरु शिष्याचं नातं, शिष्य गुरुचं नातं, भगवंत शिष्याचं नातं, भगवंत, हे सगळे जे काही ती त्रिकूट आहे याच्यानेच ही दिव्य लीला, परमात्म्याची लीला या जगात सतत चालू आहे, सनातन आहे. ती तिला आधीही नाही आणि तिला अंतही नाही, ती चालूच राहणार. परमात्मा जगातली अशी कोणतीही गोष्ट नाही की जी परमात्म्याच्या इच्छेशिवाय घडते. मग परमात्मा जर सगळा करता करविता आहे तर त्याला गुरु शिष्याचं नातं तरी तयार करायची काय गरज आहे? गुरु शिष्याचं नातं करण्यामागचं प्रयोजनच हे आहे की गुरुने शिष्याला पूर्ण ज्ञान द्यावं, शिष्याने सद्गुरूच्या चरणांवर पूर्ण समर्पित व्हावं आणि या दोघांनीही परमात्म्याच्या आनंदात आणि परमात्म्याच्या भक्तीत आदेह अकंठ बुडून जावं. हीच तर लीला आहे परमात्म्याची आणि ही लीला आपण समजून घेतली पाहिजे आणि या लीलेचा आपण एक भाग बनलं पाहिजे. सद्गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण काय करी. गुरुचरणी ठेविता भाव, आपो आप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, वारंवार सांगू काय. तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनी वनी. चराचरात परमेश्वर बघायलाच सद्गुरू आपल्याला शिकवतात आणि आपण याची सतत प्रॅक्टिस केली पाहिजे. Practice makes man perfect. Perseverance म्हणजे चिकाटीने आपण दररोज ही प्राणाची साधना केली तर हळूहळू सद्गुरूने जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे तो मार्ग, त्या पायवाटेचं रूपांतर हळूहळू हायवे मध्ये व्हायला लागतं आणि मग साधक आपोआपच म्हणतो काय, दिसू लागला जवळी मंगल, विश्वाचा वैभव काळ. विश्वाचा वैभव काळ त्या साधकाला दिसायला लागतो जेव्हा सद्गुरूने पथ निर्दिष्ट केलेल्या मार्गावर चालताना त्याला समोर ज्ञान सूर्य, आत्मसूर्य जेव्हा त्याचा प्रकट होतो तेव्हा चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सब का मालिक एक. पण याच्यासाठी लागतं शंभर टक्के समर्पण.
श्रद्धा आणि सबुरी, सतत अभ्यास करण्याची म्हणजे चिकाटीने चराचरात परमेश्वराला बघण्याची मानसिक तयारी लागते. आणि ही मानसिक तयारी होणं सहजासहजी शक्य नाही, एवढा सोपा नाही हा विषय. याच्यासाठी दररोज सतत प्रत्येक क्षणाला एकदम सावध राहून की माझं काही चुकत तर नाही ना, समोरच्याशी समोरच्याने आरे म्हटलं तर मला कारे म्हणण्याची आवश्यकता आहे का? जर कोणी आपला द्वेष करत असेल तर त्या द्वेषाचं उत्तर आपल्या पुरुषार्थाने प्रत्येक वेळेस देणं आवश्यक आहे का? याचा सारासार विचार करून प्रत्येकाने आपले आपले रिलेशन्स मेंटेन करावेत. प्रत्येक रिलेशन्स मेंटेन करणं ही ज्याची त्याची जबाबदारी आहे. Your happiness is your responsibility, your relation is your responsibility. मी माझा मित्र आहे, माझ्या मित्राला कसं मेंटेन करायचं ही माझी जबाबदारी आहे. हो, त्यांनी प्रत्येक वेळेस तो समोरचा माझा मित्र निस्वार्थीच असेल असं नाहीये. कधी कधी सगळेच माणसं काही सद्गुणांचे पुतळे भेटत नाहीत. मग एखादा मित्र जर माझा स्वार्थी वागला, स्वार्थाने वागला आणि माझ्या लक्षातही आलं, आता त्याच्या स्वार्थाचं उत्तर मी कसं दिलं पाहिजे? मी पण त्याच्यापेक्षा जास्त स्वार्थी बनून दिलं पाहिजे का? नाही. जर जर मला त्याची मैत्री जास्त आवश्यक वाटत असेल तर मी त्याला माफ करू शकलो पाहिजे. आणि एवढा मोठेपणा माझ्या अंगात जर नसेल तर मैत्रीचं नातं संपलं. विषय लक्षात येतोय का तुम्हाला? आणि प्रत्येक नात्यामध्ये प्रत्येक नात्यामध्ये त्याग आणि समर्पण आवश्यक आहे. त्याग आणि समर्पण जर नसेल, स्वार्थ असेल तर अगदी नवरा बायकोचं नातं सुद्धा टिकू शकत नाही. प्रत्येक नात्यामध्ये त्याग आणि समर्पण, निष्ठा, ऑनेस्टी, ट्रान्सपरन्सी या गुणांची आवश्यकता असते. जे वृच्छंखल असतात, जे उथळ असतात, ते छोट्या छोट्या गोष्टींनी विचलित होतात. आणि विचलित झालेत की मग आपलं प्रेमाचं नातं सुद्धा कधी कधी स्पॉइल करून बसतात. असं नातं असं नातं स्पॉइल होऊ नये याच्यासाठी मन कसं पाहिजे? मोठं समर्पण पाहिजे. समर्पण पाहिजे त्या नात्यासाठी, ते नातं टिकवण्यासाठी त्याग करण्याची तयारी पाहिजे. आणि ती तर तयारी नसेल तर ते नातं, भौतिक नातं टिकू शकत नाही. पण आध्यात्मिक नातं वेगळं असतं. आध्यात्मिक नातं वेगळं असतं, कारण आध्यात्मिक नात्यामध्ये परमेश्वराचा एनर्जी, परमेश्वराची एनर्जी त्याच्यात असते. गुरु शिष्याचं नातं, जर शिष्य शिष्याच्या अंगात जर समर्पण असेल, प्रामाणिकपणा असेल, तर त्या नात्यामध्ये कधीही कलुषित, ते नातं कधीही कलुषित होऊ शकत नाही. सद्गुरू, सद्गुरूचा दयाभाव, सद्गुरूचं हृदय मोठं आणि ते कायम असतं, आईसारखं, मातेसारखं, माऊलीसारखं. तो कायम त्याच्या मायेचा झरा. शिष्याने कितीही चुका केल्यात आणि त्याच्याकडनं काहीही चुका घडल्यात तरी मायेच्या ममतेने, मायेच्या ममतेने गुरुचं हृदय पाझरतं आणि तो शिष्याला परत वठणीवर आणतो. ही ही गुरुची ही गुरुची ताकद आहे आणि ही ताकद गुरुला भगवंतापासून प्राप्त झालेली असते. गुरुने शिष्याला सन्मार्गावर आणावं. शिष्याने जर चुका केल्या नाहीत तर मग चुका चुकणार कोण? शिष्य हा कायम अपूर्ण असतो आणि म्हणून तो चुका करतोच. आणि त्याने चुका केल्यात तर सद्गुरूचं हे सद्गुरूचं सद्गुरूची ही प्रेरणा आहे की सद्गुरू कृपावंत होऊन त्याला सन्मार्गावर आणतात. तो कुठे चुकला त्याची चूक त्याला दाखवून देतात. आणि हळू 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 शिष्य एक एक पायरी, एक एक त्या चैतन्याच्या मार्गावर पुढे चालतो. आणि जेव्हा आपला शिष्य आपल्यासारखा होतो तेव्हा खरा सद्गुरूला आनंद होतो. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. सद्गुरू आपल्यासारखं लगेच करू शकतात, पण त्या शिष्याची ती पात्रता असणं अपेक्षित असतं. जर शिष्याची पात्रता नसेल तर असाच एक शिष्य दक्षिणेतले एक महान संत होऊन गेलेत नागार्जुन, मुक्त अवस्थेत असायचे, मस्त मौला, आनंदाच्या परमानंदाच्या डोहात, आनंदाच्या डोही आनंद तरंग, अशा अवस्थेत ते राहायचे. आणि असाच एक नवोदित माझ्यासारखा अर्धवट शिष्य त्यांच्याकडे गेला, माझ्यासारखा अर्धवट शिष्य त्यांच्याकडे गेला आणि त्याला त्यांना विचारलं की महाराज तुम्ही अशा मुक्त आणि विधेयी अवस्थेत फिरतात, थोडासा त्या मुक्तीचा काय मुक्तीचा काय स्वाद आहे, काय आनंद आहे, तो जरा आम्हाला तुम्ही देऊ शकतात का? ते म्हणतात का नाही, देऊ शकतो, डेफिनेटली देऊ शकतो, पण त्याच्यासाठी तेवढं तुझं समर्पण आणि तुझा पुरुषार्थ आहे का? तो तरुण होता, तरुण होता आणि पूर्ण एकनिष्ठ होता, त्याला मुक्तीचा स्वाद चाखायचाच होता. म्हणजे नक्की तुम्ही जे सांगाल ते मी करेल.
अरे म्हणे जर भिंगुरटी असते, भिंगुरटी किंवा फुलपाखरू असतं, ती आळी ती जर ध्यानात बसली तर त्या आळीचं रूपांतर फुलपाखरात होतं. ट्रान्सफॉर्मेशन जर त्याच्यात होतं तर तुझ्यात पण होऊ शकतं. तू धारणा काय ठेवतो ते महत्वाचं आहे. तू प्रामाणिकपणे शंभर टक्के मी जे सांगशील, मी जे सांगेल ते तू करशील? म्हणे हो नक्की करेल. मग ही बघ म्हणे ही गुफा, आणि इथून तीन दिवस ना अन्न ना पाणी ना काही, फक्त असं म्हणायचं की मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे असं म्हणून तीन दिवस इथून उठायचं नाही म्हणे, मी तुला आल्यावर उठवेल, या गुहेत बस म्हणे. आता शिष्याला वाटलं अरे पण आता मुक्तीचं जर मुक्तीचा जर स्वाद चाखायचा असेल, मुक्ती जर अनुभवायची असेल तर आता सद्गुरूने सांगितलेली साधना आपण केली पाहिजे. सद्गुरू पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. आणि ते वचन त्याने आधीच देऊन ठेवलेलं होतं सद्गुरूला. आणि तो तरुण होता, त्याला काहीतरी जिद्द होती, त्याला खरंच मुक्तीचा स्वाद चाखायचा होता. आणि तो गुफेत सद्गुरूने सांगितल्याप्रमाणे म्हणजे नागार्जुन नागार्जुन महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तो कुठे बसला? गुफेमध्ये बसला. आणि गुफेमध्ये बसल्यानंतर पहिल्यांदा त्याने डोळे मिटलेत आणि मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे असं म्हणायला सुरुवात केली. एक दीड तासात त्याला तो मूर्खपणा वाटायला लागला, हे काय काहीतरी सांगितलेलं आहे. हळूहळू त्याला त्याच्या मनात हा पण विचार आला की सद्गुरूने मला काहीतरी वेडं तर नाही बनवत आहे, काहीतरी नाही, पण आता आपल्याला तीन दिवस जीव जाव का जिलेबी खाव, आपल्याला हे करूनच बघायचंय. आणि असं म्हणून त्याने परत निष्ठेने निष्ठेने अजिबात हलला नाही, जसा बसला होता तसाच बसून राहिला आणि मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे असं म्हणत राहिला, म्हणत राहिला, म्हणत राहिला. एक दिवस झाला, ती रात्र पण गेली. बघा त्याची निष्ठा, बघा त्याची निष्ठा. पहिल्यांदा तर मनाने त्याचा खेळ करायचा प्रयत्न केला की अरे एक असं असतं का, असं होतं का, टाइमपास म्हणून सांगितलं असेल, पण नाही, तो धैर्याने धैर्याने सद्गुरूच्या चरणांवर विश्वास ठेवून तो चालतच राहिला. चालतच राहिला म्हणजे काय? मेडिटेशन. म्हणजे मी म्हैसे, मी म्हैसे, मी म्हैसे. आणि तो त्या भावात गेला. त्याला ऑटोमॅटिकली त्याला असं आतल्या आत जाणवायला लागलं की त्याचे डोळे असे मोठे मोठे झालेले आहेत, त्याला असे उंच मोठे मोठे शिंग आलेले आहेत, त्याला असा त्याचा भाव प्रकट व्हायला लागला. त्याला दोन पाय नाही आहेत, त्याला चार पाय झालेले आहेत. त्याच्या दोघं पाय दोघं हातांचं रूपांतर पायांमध्ये झालेलं आहे, मागे त्याला शेपूट आलेली आहे. तो स्पष्ट त्याला दिसत होतं की त्याचा रंग कसा आहे, म्हशीसारखा काळा काळा रंग, त्या काळ्या काळ्या रंगावर ते रोम, आणि तो आता पूर्ण त्या म्हशीसारखा स्वतःला फील करायला लागला. दुसरा दिवस तसाच गेला, दुसरा दिवस तसा गेला आणि त्याच भावात तिसरा दिवसही उजाडला. आणि तिसरा दिवस जेव्हा संपायला आला तेव्हा नागार्जुन साधू, नागार्जुन महाराज तिथं आलेत आणि त्याने गुहेच्या बाहेरून हाक मारले शिष्याला, हे डोळे उघड म्हणे आता आणि ये आता बाहेर. आता त्याला जाग तर आली, त्याने बाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण तो त्याला उठता येत नव्हतं आणि तो बाहेर येऊ शकत नव्हता, कारण त्याचा भाव जो होता तो म्हशीचा होता आणि पूर्ण भाव म्हशीचा असल्या कारणाने साधू महाराजांनी परत त्याला हाक मारली, ए अरे तुला बाहेर बोलवतो, येतोयस की नाही? तर त्यांनी मोठ्या विनम्रतेने सांगितलं, महाराज माझे शिंग या गुफेमध्ये अडकून राहिलेत म्हणे, माझे शिंग या गुफेत अडकून राहिलेत, माझे शिंग या गुफेतून बाहेर निघत नाहीयेत. नागार्जुन स्वामी आत घुसलेत आणि त्यांनी खाडकन त्याच्या थोबाडीत दिले, कुणाच्या? त्या शिष्याच्या, आणि त्याला जागृत केलं, त्याला जागृत केलं. बघ तू कोण आहेस आणि बघ तू स्वतःला काय समजतो आहेस. अगदी तसंच आपण समजतोय स्वतःला मनुष्य, पण सद्गुरू खाडकन आपल्या कानामागे देऊन आपल्याला जागृत करतात आणि आपल्याला काय शिकवतात? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. अरे हे मर्त्य शरीर तू नाहीस, हे मन सुद्धा तू नाहीस. शरीर आणि मनाच्या पलीकडे तू शुद्ध नित्य बुद्ध आत्मा आहेस, तू सच्चित आनंद आहेस. हे सद्गुरू आपल्याला त्यांच्या बोधाने जागृत करून दाखवतात. आणि भाव तसा देव, जशी तुम्ही धारणा ठेवाल तसेच तुम्ही बनणार. जसा जसे आळीचं रूपांतर फुलपाखरात होतं, आळीचं रूपांतर फुलपाखरात होतं, अगदी तसंच मनुष्याचं रूपांतर परमात्म्यामध्ये सद्गुरू करवतात. सद्गुरूंच्या शक्तीमध्ये, सद्गुरूंच्या ह्या थोबाडीत प्रत्येक वेळेस ठेवावीच लागेल असं नाहीये. हे फक्त उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, पण सद्गुरू जो बोध देतात तो बोध आपल्या अंतःकरणात आपण रुजवला पाहिजे आणि रुजवून तो वाढवला पाहिजे. म्हणजे यम नियमांचं पालन करून आसनावर स्थिर झालं पाहिजे. यम नियम आसन, मग प्राणायाम प्रत्याहार. आणि सद्गुरूंनी जी धारणा दिली ती धारणा, त्या धारणेचं ध्यान आणि मग समाधी कधी लागून जाते तुमचं तुम्हालाही कळणार नाही. फक्त याच्यासाठी पाहिजे श्रद्धा, सबुरी, चिकाटी आणि स्वतःचा स्वतःशीच प्रामाणिकपणा. ते सगळं तुम्हाला प्राप्त व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.